तुम्ही तिथं येऊन बोलले आणि एवढं जर जर जर्थ केली नाही तर आम्ही सांगतोय जून एक जुलै आमची राहील हंगामा होईल महाराष्ट्रात हंगामा चारो तरफ तर व्हा हंगामा होगा सोडणार नाही आम्ही अरे मेलो तरी बेहत्तर आम्ही सोडणार नाही आणि जेथपर्यंत हे कर्जमाफी होत नाही तोपर्यंत भाजपला येत्या जिल्हा परिषद पंचायत समितीला राष्ट्रवादी यांना मत मारू नका काही मारायची गरज नाही काही संबंधच नाही आहे दुसरा आपण पाहतोय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना कर्जमाफी केली होती छत्रपती शिवाजी महाराज दोन हजार सतराला किती देणं बाकी आहे माझ्या बँकेचे म्हणतो फक्त राज्याचे वेगळे एकशे त्र्याहत्तर कोटी अजूनही दिले नाही कोणी बोललं का हे जर एका बँकेची स्थिती आहे तर बाकीच्याच काय असेल कोणी हे बोलणारे बोलणार करा तिथे आंदोलन एकशे त्र्याहत्तर कोटी रुपये दिले नाही नियमित कर्जदाराला प्रोत्साहन निधी दहा हजार तीनशे पासष्ट लोकांना प्रोत्साहन निधी अजूनपर्यंत आला नाही अजूनपर्यंत आला नाही जे कर्जदार पात्र आहे त्याचे पैसे अजूनपर्यंत आले नाही मग आमचे महात्मा फुले शेतकरी कर्जमाफी योजना आहे आणि हे उद्धव साहेबांच्या काळात झाले होते यांचे सुद्धा आमच्या बँकेचे तेहतीस कोटी रुपये बाकी कोटी हे एका बँकेचा आकडा आहे महाराष्ट्राचा काढत बसा काय करायचं प्रोत्साहन निधी त्यांचा पण अजून आला नाही दोन हजार ऐंशी रुपये ऐंशी लोकांचा अजूनही आम्ही पाहतोय पैसे मागच्या कर्जमाफीचे आले नाही म्हणजे ही अशी अवस्था टिक आहे याच्यावर कुणी बोलायला तयार नाही आम्ही बोललो तर तुम्हाला लगेच आम्ही पाहतोय त्या लगेच आमच्यावर टीका टिप्पणी होतं सगळे निर्णय आहे त्याच्यात काय म्हटलं आहे शेतकरी थक थक थकबाकीदाराला माफ होईल हा आहे महात्मा ज्योतिबा फुलेचा दुसरा आहे छत्रपती शिवाजी महाराज यांनी ते म्हटलं आहे शेतकरी थकबा भा, थकबाकीदार आहे त्यांचंच कर्ज माफ होईल आता या हे जर निर्णय असे असेल आतापर्यंतच्या शासन निर्णयाचे तर मला एक सांगा चालू कर्जातला या वर्षीचा शेतकरी संकटात आहे जर आज कर्ज माफी असती तर चालू वर्षातला शेतकरी सुटला असता तर कोण दोषी असतं आज आम्ही याच्यासाठी लढलो पाहिजे का चालू कर्जवाला तो कसा घेता येईल याच्यासाठी लढणं गरजेचं आहे उलट सरकार आज येल असतं तर पंधरा वीस हजार कोटी खर्च करायला लागले असते चालू घेतलं तर सरकारला पंचेचाळीस हजार कोटी पर्यंत जावं लागतं कोणा कोणाला फसवलं